बनने का है तुझे? पूरा हीरो बना, हीरो बन, हीरो. आशीर्वाद है तेरे गुरु का. तू हीरो बनशील मोठा.
घे गुलाब. हा हा.
हा बरं, याला जायला सांग म्हणून लावतात ती यांची समोर आता.
ए, ए, तुम्ही जा रे, तुम्ही जा. हा, तुम्ही जा.
त्यांनी तुझे पुढं.
<laughs>
नाद केला.
हा.
काय नाही गेला.
हा.
यो सारे घेणं उरला.
हा.
Hi guys, welcome to my channel Sammy Kalan YouTube चॅनलला तुमचं स्वागत आहे. आज आहे गुरुपौर्णिमा. सॅमी करून आणि माझ्याकडून युट्यूब फॅमिली आणि इन्स्टा फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.
तर नमस्कार, मी सॅमी कलन, हा रुपांश. तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तसेच माझ्या फॅमिलीला, तसेच माझ्या इन्स्टा यूट्यूब फॅमिलीला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला, आज 2:10ला ब्लॉग चालू केला आहे मी. ब्लॉग चालू करण्याचं कारण म्हणजे आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा निमित्ताने मी माझ्या गुरूंना भेटायला जातो. तर माझे गुरु कोण आहेत ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तसं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा बघितलं असेल का माझे गुरु कोण आहेत. कारण की आज ज्या गुरुमुळे कुठेतरी आपल्याला थोडासा आशीर्वाद भेटतो. पण त्या सर्वात प्रथम मी माझ्या पहिला गुरु माझे मम्मी पप्पा, त्यांना पहिला मिस you mom dad. कारण की ज्यांनी मला जन्म दिला, त्यांनी जन्म नसता दिला तर आज मी इथपर्यंत तुमच्या मनामध्ये पोहोचलो नसतो. तर पहिला प्रथम माझ्या मम्मी पप्पांना मी मिस you mom dad बोलतो, कारण की ते माझे गुरु आहेत. त्याच्यानंतर माझे दुसरे गुरु आहेत. आज त्या गुरूंमुळे पण आज खूप पुढे गेलोय मी. कारण की कधी कधी अशा अडचणी येतात ना, का काय सांगू तुम्हाला, खूप अडचणी येतात. त्या अडचणीमधून बाहेर सुद्धा मला गुरु काढतात. तर त्यामुळे मी माझ्या गुरूंना आज भेटायला जातो. तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर रुपा, तुझा गुरु कोण आहे? हा?
तुझाच.
तुझाच काय?
म्हणजे?
कोण कोण तुझा गुरु कोण आहे?
तू, तू, दुसरं कोण असेल?
आज तुला इंस्टाग्रामला, युट्यूबला काही गोष्टी माहिती नव्हत्या, तर काहीच माहिती नव्हतं तुला. तर तुझ्या गोष्टीमध्ये तुला पुढे आणण्याचं काम कोणी केलं?
तुम्ही बस.
हा?
तुम्ही.
मला काय आणले तुम्ही आज? गुरु होतो तुझा.
नाही का?
असा बोलला तर भरपूर जणांचा मी गुरु आहे, पण तो कधी कधी त्यांना पण असायला वाट वाट. आज आहे गुरुपौर्णिमा निमित्ताने चाललो आता कुठल्या आम्ही. माझे दोन गुरु आहेत, त्यात पहिले दोन गुरूंना भेटून येतो. त्याच्यानंतर मंदिरामध्ये पण जायचं आहे मला. मी उठलो तर 7 वाजता. 7 वाजता उठून काय केलं असेल मी? 7ला उठलो, ब्लॉग अपलोड एडिट केला, अपलोड केला.
नाही, नाही.
त्याच्यानंतर आत्याच्या नवऱ्याला बघायला गेलो डोंबिवली वेस्टला. आत्याच्या नवऱ्याला बघून आलो, तर मग आता ब्लॉग चालू केलाय मी.
तर चला, आमच्या ब्लॉगमध्ये असंच तुम्ही कंटिन्यू राहा आणि असंच सपोर्ट करत राहा.
पटलं, चल.
हा, तर चला गाईस, आता आलोय पहिला पम्मी गुरुकडे आणि पम्मी गुरुचं दर्शन घेतो आणि मग ते दर्शन पण तुम्हाला मी दाखवतो. बघूया किती पब्लिक आहे की नाही आहे आणि पम्मी गुरु पण आहे का नाही आहे घरी, काही माहिती नाही, कारण की तीन फोन केलेत मी, फोन काय उचलला नाही. तर जाऊन बघतो आहे की नाही ना रुपांश?
हा.
मग
दर्शन घ्यायचं, मस्त यायचं.
नक्की का?
हा.
चालेल. सो फायनली गाईस, पम्मी गुरु भेटलेली आहे आता आम्हाला. नमस्कार, पहिले भाऊना भेटू. अरे नमस्कार. तर चला गाईज, बघू शकता तुम्ही पम्मी गुरु आणि आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला गुरु.
Thank you, thank you. आई जगदंबा आशीष.
तुला बी रे गुरुपौर्णिमे. कॅडबरी कोणची गुरुने दिले? मग गुरुनी, गुरुला तुम्ही काहीतरी आणायला पाहिजे होता ना?
आणले ना यो.
हा.
गुलदस्ता दिले ना म्हणा.
फुलगुच्छ दिले तुम्ही?
मग.
तिकडे का बघतेस? इकडे बघून बोल ना आता.
बोल.
इकडे बघून.
शाईन कवा गेली?
अरे गेली ना.
मा गाणे बोल ना, नाद केला वाया नाही गेला.
नानाने दिले.
बोल, गाणं बोल, चल.
बोलशील ना?
बाबा.
आता.
चल, एक तुझी आता एक झलक दाखव, चल मला बघू द्या रुपांश कसा झलक दाखवतो.
हा.
1, 2, 3, स्टार्ट.
नाही, नाही, नाही.
काय नाही नाही नाही?
एक होऊन जाऊ दे, एक एक.
कडक.
कुठला बोल?
कुठला तरी गाणी बोल, मस्त गुरूंसाठी गाणी बोल एक.
कुठला?
कुठला बी बोल.
अरे गुरुसाठी कुठला गाणी म्हणजे असं?
अरे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू.
स्वामींचा.
हा हा, स्वामींचा बोल, चल हा.
अरे ते याला जायला सांग मला लावतात ती यांची समोर आता.
ए, ए, तुम्ही जा रे, तुम्ही जा, हा तुम्ही जा.
धन्य तुझे पुढे.
धन्य तुझ्या पुढे, चल. बोल.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बस.
आपले घरात लावतो ना आपण संध्याकाळची पूजा असल्यावर.
हा, आता दुसरा गाणी बोल.
दुसरा कंचा गाणी बोलतो?
कुठला?
कुठला पण बोल, पण बोल.
आज गुरुबद्दल बोलायचं तुला.
काय?
गाणी बोल.
कुठला पण सांगा तसं कर.
तू कुठला पण बोल, चालेल.
नाद केला.
हा.
काय नाही गेला.
हा.
यो सारे नगरन उरला.
हा.
कया उरला? हा?
काही उरलं, लोक दगडच उरतात ना आता.
हा का? दगड उरतात का?
मग.
रील्सला बनवशील का रील्सला?
रील्सला.
असा. तर चला गाईज, आता मी पण गुरूंचा दर्शन घेतो आणि खरंच गुरु, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा निमित्ताने आम्हाला असा आशीर्वाद द्याल का, चांगला आशीर्वाद द्या, एकदम भारी.
आई जगदंबा महादेवी महाकाशी शक्ती, तुझं उदंड आयुष्य, उदंड कीर्ती राहो. तुझं नाव असं चार माणसात लौकिक राहू दे. युट्यूब मध्ये असाच तू बसत राहू दे. तुझं नाव कडक करून जाऊ दे सॅमी भाय.
हा, <laughs> तर चला आता मी गुरूंच्या पाया पडतो. पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you आई.
पाया पर, पाया पर.
ओम नमो सर्वशक्ती आदिशक्ती, सुख दे, समृद्धी दे, आरोग्य दे, यश दे, बळ दे, जय दे, विजय दे, अशी तुझी कीर्ती वाढू दे जगदंबा.
अगोदर गुच्छ आणलेस मम्मी गुरुला.
मग आऊसच गुच्छ आणले, फोटो काढ मग.
त्याच्या सॅमी फोटो देतो.
शिष्याने एक साधं गुलाबाचं फुल जरी दिलं तरी गुरुला भरपूर फुलगुच्छासारखं असतं बाळा.
तर चला आता गुरूंचं दर्शन झालेलं आहे. आता मी पण साईबाबांचं दर्शन घ्यायला जातो. आपले गावातले देवांचे पण दर्शन घेऊ दे.
ग्रामदेवता, साईदेवा, स्वामी समर्थ सगळ्यांचे दर्शन घेऊन तुझ्या शुभेच्छा आजच्या मंगल कार्य हो, हीच म्हणजे आदिमाया काळू शेवरीच्या चरणी प्रार्थना. ओम काळेश्वर.
तर चला गाईस, आता मी पण जातो घरी. आणि ए भाऊ चला निघतो आम्ही पण.
हा.
लक्ष ठेव जरा, आपली माणसं कोणी आल्यावर.
हो.
<laughs> तर चला गाईच, आता गुरूंचा सुद्धा दर्शन घेतलेला आहे.
तू कधी?
आणि जो आज ब्लॉगमध्ये पूर्ण तुम्हाला ना गुरूंचा पूर्ण दरबार दाखवतो मी, तर तुम्ही बघू शकता गाईच. तर आणि दरबार बघा, देव्या बघा, मस्तपैकी पूर्ण देव बघा तुम्ही देवाऱ्यामध्ये. आणि इथे पण देव आहेत, भरपूर सारे देव आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला आता मी पण जातो आता घरी. आणि जायचं का रे?
पाय पर मोकळं.
पायापूर मोकळा झाला तर ठीक आहे. तर चला आम्ही पण जातो आता घरी. तर चला गाईच, आता आम्ही चाललो कुठेतरी फिरायला, मला बी माहित नाही. हॅपी गुढीपाडवा केतनदा,
धन्यवाद, तुला पण हॅपी गुढीपाडवा.
रुपांश. चला मग जाऊ. इकडं व्हाईट, इकडं लाल, तिकडं ब्लॅक. चला गाईच, कुठेतरी चाललो आता आम्ही. रात चालले, रात रात. <laughs> आवरी लाइटिंग लावली तर तारला ग बघशील. तर चला अजून एक ठिकाणी जायचा म्हणा, बघू किती टाइम होतो ना किती ना तिकडं. सो फायनली गाईज आता कल्याणला आले आणि आमच्या गुरुकडे आले. तर चला गुरूंना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. केतनदा, देवा 3-4 ब्लॉग मध्ये आमचा देवा दिसला नसेल, टाकली गेले म्हणून शांत झाले, केस आले. ए बाबू काय हा अभ्यास जोरावर चालले वाटतं तुझा, खरं?
कौशल बाहेर तुमचा.
हा ए अभ्यास जोरात चालू आहे का? तू तर पाण्यात जातोस अभ्यास करायला.
देवा झाला का? झाला का? गरम हा रुपांश जाऊ शुभेच्छा दे.
काय आज?
गुरुपौर्णिमा आहे.
पायापर पायापर.
पाया पर जा.
परलं पाना.
परत पर. बस बस.
नानांनी ना मी सेम कपडे घेतले.
अरे हो, आम्ही बी सेम घेतलंस तर बघ.
याने मला फोन केला ना रे, सेम झालं नाना बोलतो.
फोन केलता तुम्ही?
का केलता? मी नव्हतं केला.
मग कोणी केलता?
माहित ना.
का?
मला समजलं तू तर व्हाईट घालणार आहे.
पॅन्ट कोण सांगली पॅन्ट?
पॅन्ट पण सेम बघ ना कलर.
हा, आता जायचं आपण नंतर.
नंतर जाऊ नंतर हा.
दुसरं तर. तर गायच आता चैतन्य नाना बाबाला आरती करतो बघा कसा. आता सॅमीची बारी. नीट कर बघा. कवरा शांत. वाव केला देवनाना. आता काय बोलतात बाबांना?
गुरु.
गुरु. गुरुना तर देवाना हार घालतो बघा. आता बघा हार घालतात ठीक आहे.
इथून नाही, इथून.
वरती ना मग खाली ये ना.
ये.
घेतला ते चालू केले. आता देवाना पाय पडतो बघा. आता तुझी बारी मग माझी बारी. Oh no.
बोलत नाही तू.
नाही, आता माझा ब्लॉग घे.
घे गुलाब हा.
जे.
हा.
हा पडलं पाया.
हा.
तर चला आता इथे सॅमी दादा आता इथे आपले गुरु पौर्णिमा निमित्त गुरूंना भेट द्यासाठी.
गुरुना पण दाखव.
हे आपले गुरु रुपांश. Okay okay okay.
Okay okay.
सगळ्यांना धमकी देतो. डेंजर हवेसामध्ये बनने का है तुझे. पूरा हीरो बना, हीरो बन, हीरो. आशीर्वाद है तेरे गुरु का. तू हिरो बनशील मोठा, स्टार होशील, स्टार. ह्यो माझ्या गुरुचा आशीर्वाद आहे तुला. तुझ्या बापाच्या पोऱ्याला आशीर्वाद, हे तुला आशीर्वाद. हिरो बनेल ना?
मग.
100% काय?
मामाचा आशीर्वाद आहे ना.
अलख निरंजन.
जय जय.
आगे नहीं जाने का, आगे बढ़ने का.
बाबा यो.
हा, ये जे ये.
हे.
जय श्री हरी.
ओके.